अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा आज बाळ का झोपत नाही हे एका मातेने गायलेलं गीत आपणापुढे सादर करणार आहे. आता तो का झोपत नाही याचे वर्णन तिनं या गीतामध्ये केलेले आहे, ते अवश्य पहा. आणि तो बाळ का झोपत नाही याचं कारण आहे मग तुम्हाला गीत पूर्ण ऐकल्यावर समजेल. आज माझ्या तान्ह्याला झोप का ग नाही येत, आज माझ्या तान्ह्याला झोप का ग नाही येत, झोका देता देता दुखतो माझा हात, झोका देता देता दुखतो माझा हात, रडून रडून तुझा घसा बाळा कोरडा पडला, रडून रडून तुझा घसा बाळा कोरडा पडला, केविलवाणे बघुनी तान्ह्या रडू कोसळे मला, र केविलवाणे बघुनी तान्ह्या रडू कोसळे मला, दुखत का रे तुझं पोट राजा डॉक्टरकडे मी नेतो, दुखत का रे पोट तुझं राजा डॉक्टरकडे मी नेत, आज माझ्या छकुल्याला झोप का ग नाही येत, आज माझ्या छकुल्याला झोप का ग नाही येत, नयनी अश्रू सुकले ओठ तरी थांबे नारडन, नयनी अश्रू सुकले ओठ तरी थांबे नारडन, टक लावून बघते तुझकडे हळहळते मम मन, टक लावून बघते तुझकडे हळहळते मम मन, दुष्ट कोण्या चांदणीची लागली काढते बिब्बा उतरवत, दृष्ट कुणा चांदणीची लागली काढिते बिब्बा उतरवत, आज माझ्या छकुल्यास झोप का ग नाही येत आज माझ्या छकुल्यास, झोप का ग नाही येत. पप्पा आले झोक्या जवळी, रडू नको रे गुणी बाळा. पप्पा आले झोक्या जवळी, रडू नको रे गुणी बाळा. खूप खूप खेळणे आणले मी, तया संग कर तू चाळा. हे बाहुली घेऊन खूप खूप खेळणे आणले मी, तया संग कर तू चाळा. बोल ऐकताच पित्याचे, हर्षाने हसे बाळगालात. बोल ऐकताच पित्याचे, हर्षाने हसे बाळगालात. आज माझ्या छकुल्यास झोप का ग नाही येत, आज माझ्या छकुल्यास झोप का ग नाही येत. छकुल्याचे रडणे थांबले, घर झाले शांत शांत. छकुल्याचे रडणे थांबले, घर झाले शांत शांत. आई लागली काम कराया, मग्न झालं बाळ खेळण्यात. आई लागली काम कराया, बाळ झालं मग्न झालं बाळ खेळण्यात. पाळण्या दोरी बांधली, पाळण्याच्या दोरीला बांधले बाहुल्या. बाहुल्या खेळणे बघत बघत पाळण्या दोरीला बांधिले बाहुल्या. बघत बघत बाळ झोपे निवांत, आज माझ्या छकुल्याला झोप का ग नाही लागत. आज माझ्या छकुल्याला झोप का ग नाही द्या लागत. पाळण्याच्या दोरीला बांधिल्या बाहुली, बघता बघता बाळ झोपे निवांत. आज माझ्या छकुल्याला लागली झोप शांत शांत.
आज माझ्या छकुल्याला लागली झोप शांत शांत. आज माझ्या छकुल्याला लागली झोप शांत शांत. आज माझ्या छकुल्याला लागली झोप शांत शांत. अशा प्रकारे त्या बाळाजवळ खेळणं आलं आणि मग तो शांत झोपून गेला. त्याचं काही पोट दुखत नव्हतं किंवा त्याला काही दृष्ट लागली नव्हती. तो फक्त खेळण्याकरता रडत होता. पप्पांनी खेळणं आणलं, तो त्या खेळण्यात मग्न झाला आणि खेळता खेळता झोपून गेला. तेव्हा हा व्हिडिओ, हे गीत अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.